नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर अनामिका ही एक सोहमची चांगली मैत्रीण असते, त्याशिवाय तिचे सोहमवर प्रेम आहे असं ती फक्त लग्न होण्याअगोदरच दिखावा करत होती. पण ती प्रेमाचे नाटक करून ढसणारी विषारी नागिन निघाली. साध्या भोळ्या सोहमच्या आयुष्याची राखरांगोळी करायची हे ती चांगलंच ठरवून आलेली आहे. आधी ती सोहमच्या आणि काजलच्या प्रेमाआड आली आणि आता सोहम कायमचा तिचा झाल्यावर त्याला वेडापिसा करून सोडत आहे. अनामिका आता सोहमला सारखी एकाच गोष्टीची जाणीव करून देत आहे की सोहम किती मूर्ख आहे, तो मला सुखात ठेवू शकत नाही, तो एक चांगला नवराही बनू शकत नाही. सोहम मात्र अनामिकाचाच विचार करत असतो. तिला काही कमी पडू नये, ती माझ्यासोबत खुश राहावी. सोहम अनामिकाला विचारतो की मी चांगला नवरा नाही आहे का? तेव्हा अनामिक अनामिका म्हणते, सोहम तुला खरं सांगते, तुझ्यासोबत मी पहिल्यासारखी खुश नाही राहत. अरे तू कॉलेजमध्ये लग्नाआधी खूप मस्त वागायचा, पण मला आता तुझ्याबरोबर बोर होतं, मी तुझ्यासोबत खुश नाही आहे. सोहम तिचं हे बोलणं ऐकून खूप वाईट वाटतं. सोहम आता डिप्रेशनमध्ये तर गेलाच आहे. तो लगेच निलेशला भेटतो. निलेशला झालेला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा तो निलेशही सोहमला म्हणतो, तुझंच चुकते, अनामिका खूपच चांगली मुलगी आहे. निलेश ही अनामिकाचा मित्र असतो, तोही तिला मिळालेला असतो. तो सोहमला आता दारू प्यायला लावतो. आता डिप्रेशनमध्ये तर गेलाच आहे, पण निलेश त्याला दारूच्याही आहारी जाण्यास भाग पाडत आहे. आता सोहमला या सगळ्या परिस्थितीतून बाहेर बाहेर काढायला काजल येईल येईल का पुन्हा सोहमच्या आयुष्यात? कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे.